माझा कोणीच कॉम्पिटिटर नाही आणि म्हणून काही लोक कदाचित असं हे करतायत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी पण ह्या सगळ्या गोष्टीची गुप्तता पाळायला पाहिजे असं मला वाटते. कदाचित तिकडनं काही असेल तर ते बघितलं पाहिजे, पण मला त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये राजकीयच थोडासा हे जास्त वाटतं. एक महिला म्हणून मी जेव्हा काम करते तर नकळत नकळत आपले दुश्मन कोण बनतात आपल्याला माहीत नसतं आणि म्हणून कदाचित हा षडयंत्र काही लोकांचं असू शकते, यात नाकारता येत नाही.
शिवसेनेच्या खासदार bhavana gawali यांना आयकर विभागाने नोटीस पाठवल्याच्या चर्चेने बरंच राजकारण तापलंय. पण या वादात त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. अखेर रविवारी bhavana gawali यांनी आपलं मौन सोडलं आणि ही नोटीस आपल्याला आली नसून आपण ज्यांच्याविरोधात गैरव्यवहाराची तक्रार केली होती त्यांना आली आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. पण त्याचबरोबर आपल्या विरोधात हा राजकीय कट आहे आणि त्यात आपल्याच पक्षाचे लोक असावेत असा संशयही त्यांनी सूचक विधानांद्वारे व्यक्त केला आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया.
इन्कम टॅक्सची नोटीस ही प्रायव्हसी भंग करणारी पद्धती आहे असं मला वाटतं. ती सार्वजनिक होते कशी, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा पण आहे. परंतु या ठिकाणी आता लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि लोकसभेसाठी सगळेच जण बाशिंग बांधून असतातच अर्थात, आणि म्हणून कदाचित माझी प्रतिमा सामान्य जनतेमध्ये खराब करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही लोकांचा असू शकते, हे षडयंत्र आहे असं मला वाटतं. 5 वेळा लगातार सातत्याने निवडून येते आहे आणि काही लोकांची मी कॉम्पिटिटर असू शकते आणि मग काही छुपे राजकारणामध्ये शत्रू माणसाचे असतातच. कारण एक महिला म्हणून मी जेव्हा काम करते तर नकळत नकळत आपले दुश्मन कोण बनतात आपल्याला माहीत नसतं आणि म्हणून कदाचित हा षडयंत्र काही लोकांचं असू शकते, यात नाकारता येत नाही.
आयकर विभागाची नोटीस लीक केल्याप्रकरणी तुम्ही काय तक्रार दाखल करणार आहात का काही?
निश्चित मला असं वाटतं की अशी कोणाच्याही, म्हणजे मीच नाही तर सामान्य नागरिक जरी असेल, आता मला एक आमचे बंधू सांगत होते की 350 रुपयाची नोटीससुद्धा मला आलेली आहे. तर इन्कम टॅक्सच्या अशा नोटीसचा सगळीकडे कुठल्याही जबाबदार व्यक्तीचं व्हायला तर नकोच, पण कोणाचंच व्हायला नको. तर निश्चित त्याच्यावरती मी वरिष्ठांसोबत बोलणार.
ही निवडणूक जर तुम्ही जिंकल्यास तर तुम्हाला मंत्रीपद मिळू शकते केंद्रामध्ये, म्हणून हे सगळं कटकारस्थान रचून हे सगळं काही उकरलं जात आहे का?
आता तुम्हीच बोलून राहिले, त्याच्यामुळे तुम्हीच आता त्याचा उलगडा करा की असं काय आहे का. कारण मी महाराष्ट्रामधली सर्वात सिनियर खासदार आहे, म्हणजे महिला खासदारमध्ये तर आहेच, त्याच्यामुळे कदाचित असू शकते. तुम्ही म्हणता ती शंका नाकारता येणार नाही, म्हणून तुम्हीच त्याची थोडी पडताळणी करावी अशी मीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करते. मला असं वाटतं की याच्यामध्ये षडयंत्रच असते, षडयंत्र असल्याशिवाय हे होणार नाही. कोणीतरी त्याच्या मागे आहे की जे सगळं हे बाहेर आणायचं, माझी एक इमेज खराब करायची, भावना गवळीला नोटीस आली असं सांगायचं, हे राजकारणाचाच एक भाग आहे. आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी पण ह्या सगळ्या गोष्टीची गुप्तता पाळायला पाहिजे असं मला वाटते. कदाचित तिकडनं काही असेल तर ते बघितलं पाहिजे, पण मला त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये राजकीयच थोडासा हे जास्त वाटतं.
नेमकं तुमचा रोष किंवा रोख कोणावर आहे, कुठल्या पार्टीवर किंवा कुठल्या नेत्यावर?
नाही नाही, पार्टी वगैरे नाही, कोणीही असू शकतं. मी पार्टी कशाला आहे त्याच्यामध्ये, कोणीही व्यक्ती असू शकतो की ज्याला माझ्या बद्दल आपुलकी नसेल किंवा माझ्या कामावर ते न खुश असतील, असू शकतो. माझा कोणीच कॉम्पिटिटर नाही आणि म्हणून काही लोक कदाचित असं हे करतायत. कॉम्पिटिटर नाहीच मला. मी लगातार निवडून आले, तुम्ही बघा, मी 5 वेळा निवडून आले, तर त्या सगळ्या वेळेला जी मोठी मोठी नेते होते सगळ्याला मी पाळले. त्याच्यामुळे आता कोण पडून आपला हास्या करून घेणार आहे? त्याच्यामुळे कॉम्प्युटर कोणी नाही आहे, जनता माझ्यासोबत आहे. धन्यवाद.
भावना गवळींचा रोख कुणाकडे आहे, त्यांच्या विरोधात पक्षातूनच कटकारस्थान केलं जात आहे का, असे अनेक प्रश्न त्यांच्या या पत्रकार परिषदेनंतर निर्माण झालेत. Lokmat.comसाठी रुपेश बाजड, वाशिम.